Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी यमुना आहे आणि अमृता आहे त्या दोघींनी एकत्र मिळून उदयची जी गाडी असते ती खरं तर खराब केलेली असते. त्या दोघींनाही त्या गोष्टीचा प्रचंड अभिमान असतो की आम्ही जे काय केलं आहे ते खूप भारी केलं आहे आणि त्याच्यामुळे कावेरीला खूपच मोठा असा धडा शिकायला मिळणार आहे असं म्हणून त्या दोघी जे असतात त्या प्रचंड खुश असतात. इकडे आता यमुनाला वाटतं की ती हे सगळं करून माचा विश्वास हा जिंकून घेणार आहे, तर अमृता ही तिला पूर्ण साथ देते. इकडे दुसरीकडे जी कावेरी असते तिने भाज्या या आणलेल्या असतात. तर दुसरीकडे जी अमृता आणि यमुना असते त्या दोघींना असं वाटतं की त्यांनी ही जी केलं आहे हे सगळं विक्टरी केलं आहे. इकडे खरं तर अमृता जी आहे तिला हे सगळं तर व्हायलाच हवं होतं, कारण तिला कावेरी ही जिंकायलाच नको आहे म्हणून. दुसरीकडे इकडे कावेरी जी आहे तिने आता आठवड्याभरासाठी भाजी आणलेली असते आणि तिला भरपूर भाजी आणलेली असती, ती पण 1,500मध्ये. तर ती पौर्णिमाला सांगत असते की एवढी सगळी भाजी ते पण 1,500मध्ये आणि त्यासोबतच होलसेलमधून आणली असं सांगत असते. इतक्यातच तिकडे मा येते आणि पाहते की एवढी सगळी भाजी, तर कावेरी हो म्हणते आणि बोलते की हो, ही भाजी जी आहे ती खूप जास्त स्वस्तात मिळाली आणि त्यासोबतच स्वस्तात मिळाली ते पण फक्त 1,500मध्ये. तर इकडे मा जी आहे ती खरं तर भाजींचा वास घेते आणि त्यासोबतच म्हणते की ही सगळी जी भाजी आहे ती सगळी शिळी आहे म्हणूनच ती स्वस्तात मिळाली. तुला एवढं पण कळत नाही का की कुठली भाजी ही कोणती आणावी ते. त्यासोबतच इकडे जी कावेरी असते ती म्हणते की मा, आपण लवकरात लवकर ही जी भाजी आहे ती खाऊन संपवून टाकूया, म्हणजे कसं ही भाजी जी आहे ती वाया पण जाणार नाही आणि पैसे पण वाया जाणार नाही असं म्हणून माला ती सांगत असते. त्यासोबतच म्हणते की मी लगेचच भाजी टाकायला घेते म्हणजे आपला स्वयंपाक जो आहे तो पूर्ण होईल असं म्हणून ती सांगत असते. इकडे माला तिचा डिसिजन हा अजिबातच आवडत नाही, कारण की कावेरीसोबत आता मा खूपच दुष्टपणेही वागत असते. इतक्यातच तिकडे उदयदादा येतो. उदयदादा हा खूपच जास्त ओरडत ओरडत येतो की माझी जी गाडी आहे ती स्टार्टच होत नाही आहे, मला लवकरात लवकर ऑफिसला जायचं आहे असं म्हणून तो बोलत असतो. इथे हा खरं तर सगळा प्लॅन यमुना आणि अमृताचा असतो, तो खरं तर त्यांना माहिती असतो. तर लगेचच इकडे यश विचारतो काय झालं, तर लगेच बोलतो तो की इंजिन खराब झाले. लगेचच जी यमुना आहे ती तर स्वतःची बाजू घ्यायला सांगत असते की हे काम जे सगळं आहे ते खरं तर सगळं काम जे उंदरांचं असेल, कारण हे काम हे तेच करू शकतात असं म्हणून इकडे जो आता अमृता आहे ती पण पाहत असते की हे सगळं खूपच मजेशीर होत आहे म्हणून. इतक्यातच इकडे मा म्हणते कावेरीला की कावेरी त्याला पैसे दे म्हणून. त्या लगेचच इकडे जी आता कावेरी आहे ती विचारते की किती पैसे लागतील. तर लगेचच उदय म्हणतो की मला काय माहिती किती पैसे लागतात, आता इंजिनचं काम निघालं आहे म्हणजे नक्कीच 20-1 हजार रुपये तर लागतच असतील, असं म्हणून उदय जो आहे तो आता सगळ्यांना सांगत असतो. इकडे आता जी मा आहे ती कावेरीला म्हणत असते की कावेरी त्याला 20,000 रुपये दे, असं म्हणून इकडे जी आता जी कावेरी आहे ती खरं तर खूपच जास्त टेन्शनमध्ये येते, कारण 20,000 रुपये द्यायचे म्हणजे जीवावर झाल्यासारखं होतं. तिला असं होतं की 1,500 रुपये तर मी आताच भाजींना खर्च केला आहे, त्यासोबतच आता 20,000 रुपये द्यायचं म्हणजे मला अजून अख्खा आठवडा काढायचा आहे, असं म्हणून जिकडे आता ही जी कावेरी आहे ती खरं तर टेन्शनमध्ये येते. तिला आता त्रास होतो. तर लगेचच इकडे जी मा असते ती तिला म्हणते की अगं कावेरी, मी खरंच तुला सांगते, तू सगळ्यांसमोर कबूल करून टाक की तुला हे सगळं नाही झेपणार आहे ते, आणि इकडे ते पैसे मी सगळ्या गोष्टी ह्याबरोबर मॅनेज करून घेते, असं म्हणून इकडे जी आता अमृता आणि ज्या यमुना आहे त्या दोघी तर मनातच हसत असतात. इकडे यशला चांगलं वाटत नाही, कारण की मा जी आहे ती कावेरीला सारखं म्हणत असते की तुला नाही जमणार म्हणून. पण इकडे जी कावेरी आहे ती खरं तर धीर सोडत नाही, ती तिचं जे ठरलं आहे तेच करते. तिला माहिती असतं की तिला काय करायचं आहे ते. तेव्हा इकडे जो यश असतो तो खरं तर आता तिला सांगत असतो की नेमकं काय करायचं आणि काय नाही ते. इतक्यातच तिकडे आता यमुना जी असते ती खरं तर पाहत असते, तर इकडे विद्या येते आणि त्यासोबतच तिकडे ज्या गोष्टी आहेत त्या द्यायला येते. लगेचच जी आता कावेरी आहे ती खरं तर उदयला म्हणते की उदय भाऊजी, तुम्ही प्लीज आजचे दिवस ह्यांची गाडी घेऊन जा, ह्यांची गाडी घेऊन जा, मी तुम्हाला खरं तर प्रॉमिस करते की तुम्ही संध्याकाळपर्यंत याल तर तुमची गाडी ही रिपेअर झालेली असेल, असं म्हणून यशला त्याला चावी द्यायला सांगते. यश जो आहे तो खुल्या मनाने त्याला चावी देतो आणि त्यासोबतच म्हणतो की हो हे घे दादा, माझी गाडी घेऊन जा, असं म्हणून त्याला सांगत असतो. इकडे आता दुसरीकडे कावेरी आणि यश पाहायला येतात की नक्की उदयच्या गाडीला हे काय झालंय. त्यासोबतच पाहतात की हे उंदरांचं काम नाही आहे, हे कोणीतरी मुद्दामच केल्यासारखं आहे, असं म्हणून इकडे जो आता यश आणि कावेरी आहे ते आता पाहतच असतात. इकडे आता जो यश असतो तो कावेरीला म्हणतो पण हे जे काम आहे हे तुम्हाला नक्की झेपणार आहे ना, असं म्हणून यश हा कावेरीला सांगत असतो. कावेरीला कळत नाही की यश हे नक्की माझी बाजू घेत आहेत, मला मदत करायला आलायत की काय करतायत म्हणून. तेव्हा इकडे कावेरी म्हणते की तुम्ही नक्की माझी मदतच करताय ना, असं म्हणून इकडे यशला ती सांगत असते.
त्यासोबतच इकडे कावेरी म्हणते की आपण प्रयत्न करायला हवा, मला असं वाटतं की प्रयत्न केलं तर नक्कीच हे आपण करू शकाल, असं म्हणून इकडे जी कावेरी आहे ती खरं तर सांगत असते. तेव्हा इकडे यश हा तिला मदत करत असतो आणि त्यासोबतच कावेरी जे जी वस्तू मागत असते ती त्याला देत असते. इतक्यातच इकडे दारावरती त्यांची पहिली कस्टमर ही आलेली असते. तर तिला अमृता आणि त्यासोबतच यमुना हे भेटतात. त्यासोबतच ती बाई म्हणते की खरं तर मी माझी साड्यांची ऑर्डर दिली होती, ती मी पिकअप करायला आली आहे, मला आजच ऑर्डर पिकअप करायला या असं म्हणून सांगितलं होतं, असं म्हणून ती बाई जी आहे ती त्यांना सांगत असते. तर इकडे अमृता आणि यमुना जे आहे ते खरं तर आता त्यांची डावबाजी टाकतात. ते खरं तर त्या बाईला म्हणतात की इकडे ज्या बायका ज्या होत्या त्या ऑर्डर द्यायच्या त्या खरं तर आता इथे नाही आहेत. त्यांनी त्यांचा जो बिझनेस आहे तो बंद करून टाकला आहे आणि आता त्यांचा बिझनेस हा फारसा चालत नाही आहे असं म्हणून सांगत असतात. तर इकडे जी खरं तर विद्या आहे ती ऑर्डरच्या साड्या घेऊन जात असते. तितक्यातच तिकडे तिला जी अमृता भेटते ती खरं तर तिला खचून जाण्यासाठी काय काय बोलत असते. ती जी बाई जी आहे ती तर निघून गेली असं तसं तिला सांगत असते. पण इकडे विद्या जी असते ती खरं तर आता तिला आता अमृताच्या बोलण्याचा काहीच फरक पडत नाही, कारण का अमृता आता ही तिच्यासाठी कोणीच नसते. अमृताचं बोलणं उलट ती डोक्याच्या वरून घालून देते. खरं तर तीच तिला म्हणते की तू मला बोलशील आणि हे सगळं होईल ह्या गोष्टींवरती मी अजिबातच विश्वास ठेवणार नाही, मी माझ्या गोष्टींवर विश्वास ठेवणार. तर इकडे जी आता दुसरीकडे कावेरी जी आहे तिचं बाहेर गाडी रिपेअर करणं हे चालू असतं. तर दुसरीकडे इकडे जी विद्या आहे ती तर अमृतासोबत बोलत असते. इकडे यशला वाटतं की खरंच कावेरी जी आहेत त्या खरंच गाडी ह्या रिपेअर करू शकतील का, असं म्हणून यश हा फक्त कावेरीकडे पाहत असतो की कावेरी किती जिद्दीने ही जी गाडी आहे ती रिपेअर करत होती. त्यासोबतच इथे जी आता कावेरी आहे ती खरं तर यशला सांगत असते की मी काही हातात काम घेतलं तर मी ते नक्कीच पूर्ण करते असं म्हणून इकडे ती सांगत असते. इतक्यातच इकडे यश पाहतो की कावेरीच्या गालाला काळा असा डाग लागला आहे. ते पाहून आता यश हा जोरजोरात हसू लागतो. इकडे कावेरीला कळत नाही की यश हे का हसतायत म्हणून, कावेरी ही तिच्या कामामध्ये ती बिझी असते म्हणून. तेव्हा इकडे खरं तर कावेरी हे पाहते की यश हसतायत आणि त्यासोबतच ते का हसतायत असं म्हणून जेव्हा तिला समजतं, ती आरशामध्ये स्वतःचा चेहरा हा जो पाहते तेव्हा तिला असं असतं की मला पण जाऊन यशच्या गालावरती काळा डाग हा लावायलाच पाहिजे, कारण की ते माझ्यावरती हसत का होते, त्यांनी चुकी केली, त्यांनी माझ्यावरती हसायला नको होतं असं म्हणून कावेरी जी आहे ती खरं तर आता त्यांच्यावरती पण काळा डाग हा लावायला जाते. इतक्यातच जेव्हा ती हा जो डाग आहे तिच्या गालाला लागलेला काळा डाग तो पाहून तिला आता खरं तर यशला पण लावायची हे होते. लगेचच इकडे यशला ती जेव्हा लावायला जाते तर यश हा तिला पाहून धावत असतो. खरं तर त्याला असं वाटतं की मी कावेरीला माझ्या गालाला ते जे आहे ते लावू देणार नाही. इतक्यातच कावेरीचा जो तोल आहे तो पडतो आणि त्यासोबतच इकडे जो यश आहे तो खरं तर कावेरीला सावरून घेतो. खरं तर इकडे कावेरीला तो सावरून घेतो ही गोष्ट कावेरीला प्रचंड आवडते, कारण कावेरीला माहिती असते की यश जे आहेत ते मला प्रत्येक संकटात हे सावरायला येतात असं म्हणून इकडे कावेरीला माहितीच असतं. यश हा कावेरीकडे पाहत असतो तर इकडे जी कावेरी असते, जी यशच्या अंगावर पडलेली असते, ती आता यशला सावरून घेते. तेव्हा इकडे आता एकमेकांना ते डोक्याने पाहत असतात. तर इकडे जी कावेरी आहे ती खरं तर खूपच छान करते, म्हणजेच तिच्या गालाला लागलेला जो काळा डाग आहे ती स्वतःच्या गालाने यशच्या गालाला लावते. इकडे खरं तर अमृता आणि जी यमुना आहे ते खरं तर त्या बाईला हकलवायचा प्रयत्न करत असतात. ती म्हणत असते की तुम्ही जा इथून, इथे कोणीच नाही आहे आता आणि तुम्हाला कोणी मदत पण करणार नाही असं म्हणून इकडे जी खरं तर यमुना आहे ती त्या बाईला पळून लावत असते. तर इकडे आता जी बाई असते तिला तर जायचं नसतं, पण इथे आता जी यमुना आहे ती तिला ओरडते, तिला म्हणते की तुम्हाला कळत नाही आहे का मी एका शब्दात काय म्हणते ती, तुम्हाला मी इथून जायला सांगते, तुम्ही इथून खरंच निघून जा, इकडे खरंच तुम्हाला काहीच भेटणार नाही आहे, तुमचे पैसे वगैरे आम्हाला माहिती नाही, तुम्ही इथून निघून जा असं म्हणून इकडे जी आता बाई आहे ती खरं तर आता तिला पण त्यांचा राग येऊ लागतो. तिला असं वाटतं की खरंच हे लोकं काय आहेत आणि कोण आहेत आणि असं का वागतायत असं म्हणून इकडे जी बाई आहे ती खरं तर आता चिडते आणि म्हणते की ह्या लोकांना ना मी बरोबर बघून घेईल असं म्हणून ती बाई जी आहे ती आता तिथून रागाने निघून जाते. इकडे अमृता त्यासोबतच यमुनाचा प्लॅन जो आहे तो सक्सेसफुल झालेला असतो. दुसरीकडे आता यश आणि कावेरी ह्यांनी जे ध्येय ठरवलेलं असतं की काही करून उदयदादाची जी जी गाडी आहे ती रिपेअर करून त्याला द्यायचीच म्हणून असं ते रिपेअर करत असतात. इतक्यातच जेव्हा जी आता कावेरी आहे ती खरं तर बघते की गाडी जी आहे ती आपण बऱ्यापैकी रिपेअर केली आहे, पण आता ही चालू होती की नाही ही गोष्ट एक खूप मोठा टास्क आहे असं म्हणून इकडे जो यश असतो तो खरं तर आता गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न करत असतो. इकडे जेव्हा यश जो असतो तो खरं तर गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न करत असतो, तितक्यातच गाडी त्या इथे कावेरीला भीती वाटते. कावेरीला वाटतं की एवढी मेहनत केली आहे आणि गाडी जी आहे ती जर स्टार्ट नाही झाली तर पूर्ण काम जे आहे ते आपलं हाताबाहेर जाईल असं म्हणून इकडे जी कावेरी आहे ती यशला सांगत असते. इतक्यातच यश जो आहे तो म्हणतो की कावेरी तुम्ही कशाला काळजी करता, तुम्ही जे काय केलं आहे ते खूपच उत्तम केलं आहे आणि नक्कीच ते पूर्ण होईल असं म्हणून तिकडे ती म्हणत असते.
तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती आता तिचं पूर्ण जे काम आहे ते कंप्लीट करून टाकते. त्यासोबतच इकडे यश म्हणतो की नक्कीच गाडी चालू होईल, तुम्ही जाऊन एकदा प्रयत्न करा. आता असं म्हणून कावेरी जी आहे ती गाडीत जाऊन बसते आणि त्यासोबतच गाडी चालू होते का हे ट्राय करते. असं म्हणून इकडे जेव्हा कावेरी ही गाडी ट्राय करत असते इतक्यातच ती बघते की गाडी जी आहे ती सुरू झाली आहे म्हणून. आणि त्या गोष्टीचा आता त्या दोघांनाही प्रचंड आनंद होत असतो, कारण त्यांच्या दोघांच्याही कामामुळे आणि दोघांच्याही मेहनतीमुळे आज ही उदयदादाची जी गाडी आहे ती सुरू झाली म्हणून. असं म्हणून इकडे आता यश आणि त्यासोबतच कावेरी दोघांना पण आनंद झालेला असतो. इकडे यश तर आनंदाच्या भरामध्ये कावेरीला उचलून घेतो आणि त्यासोबतच दोघे पण एकमेकांकडे बघून हसत असतात आणि प्रेमाने एकमेकांना पाहत असतात, कारण त्यांना माहिती असतं की त्या दोघांमुळेच खरं तर हे सगळं शक्य झालं आहे म्हणून. तेव्हा इकडे यश तर कावेरीला तुम्ही ग्रेट आहात कावेरी असं म्हणून म्हणत असतं. तर कावेरी म्हणते की तुमच्या मदतीशिवाय हे झालंच नसतं असं म्हणून इकडे कावेरी यशला सांगत असते. दोघेही आता घरात जायला निघत असतात. तितक्यातच पाहतात की एक बाई ही त्यांच्या घरापासून अशी जात होती म्हणून. तर कावेरीला असं वाटतं की ह्या बाईला मी नक्कीच कुठेतरी पाहिलं आहे म्हणून. त्यासोबतच ती तिला विचारते की तुम्ही साड्यांची ऑर्डर घ्यायला आला होतात ना? तर लगेचच इकडे ती म्हणते की काय फायदा, इथे इकडच्या बायका अजिबातच चांगल्या नाही आहेत, त्यांनी मला हकलावून लावलं असं म्हणून इकडे यश आणि कावेरीला धक्का बसतो. कावेरीला असं वाटतं की अहो तुमचं काहीतरी गैरसमज झाला असेल, तुम्ही उलट ऑर्डर घ्यायला आलात तर उलट तुमचा सन्मान केला पाहिजे, तुम्ही आमच्या पहिल्या कस्टमर आहात, मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही प्लीज इथून असं नाराज होऊन जाऊ नका. खरं तर माझी ऑर्डर आहे, मी तुम्हाला पूर्ण करून झाली आहे, तुम्हाला फक्त द्यायची आहे. ते म्हणून असं कावेरी जी आहे ती त्यांना कन्व्हिन्स करत असते. पण आता त्या बाईला प्रचंड राग आलेला असतो. ती म्हणते आता काही झालं तरीसुद्धा मी इकडून ऑर्डर घेणार नाही माझी, मला इथून हकलून दिलेलं आहे, जी गोष्ट मला अजिबातच आवडलेली नाही आहे असं म्हणून ती आता त्या दोघांना सांगत असते. इकडे खरं तर आता यशला कळत नाही की तुम्हाला कुणी हकलून दिलं. तर त्यासोबतच जी बाई आहे आता त्यांचं वर्णन सांगते. त्यासोबतच जशी ती त्यांचं वर्णन सांगते तर यश आणि कावेरीला समजतं की नक्कीच हे कुणाचं काम आहे. तर कावेरी जी आहे ती खरं तर त्या बाईला सांगत असते की हा खरं तर एका बाईचा आत्मसन्मानाची गोष्ट आहे, तुम्हाला कळतंय का? खरं तर मी खूप मुश्किलानी हे जे बिझनेस आहे माझं हे सुरू करायचा प्रयत्न केला आहे आणि ह्याच्या मागे मला तुमच्यासारख्या लोकांचीच गरज आहे म्हणून. त्यासोबतच ती बाई जी आहे ती पण आता प्रचंड इमोशनल होते.
तिला असं वाटतं की मी ह्यांची मदत केली पाहिजे, मी माझी ऑर्डर ही जी आहे ती घेतली पाहिजे. त्यासोबतच ती म्हणत असते की खरं तर मला पण माझा जो कुकिंग क्लास जो आहे तो सुरू करायचा होता, पण मला घरच्यांची साथ नाही मिळाली म्हणून मी अशीच राहिले. पण तुमचं जे आता ध्येय आहे ते पूर्ण करण्यामध्ये मी नक्कीच तुमची साथ देईल, असं म्हणून कावेरीला ती सांगते आणि त्यासोबतच ती तिच्याकडून साडी घ्यायला रेडी होते. कावेरीला खूपच जास्त आनंद होतो आणि यशला पण खूपच जास्त आनंद होतो की ती बाई जी आहे ती रेडी झाली आहे साडी घ्यायला तिच्या, असं म्हणून ती तिथून निघून जाते. त्यासोबतच कावेरी जी आहे ती आता त्या बाईला घराच्या आतमध्ये सन्मानाने घेऊन जाते. खरं तर तिला खूप जास्त आनंद होतो, कारण की तिची आज पहिली जी ऑर्डर पिकअप असते आणि ती ऑर्डर पिकअप ही खूपच चांगल्या बाईकडून होत असते, असं म्हणून तिला खूपच जास्त आनंद झालेला असतो. इकडे आता ती जी बाई आहे तिला जी आता लगेचच म्हणते की चला आपण लगेचच आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला तुमच्या रेडी असलेल्या ज्या साड्या आहेत त्या देते, असं म्हणून कावेरी जी आहे ती त्या बाईला सांगत असते. इकडे यश पण हा खुश झालेला असतो, कारण कावेरीच्या सगळ्या गोष्टी ह्या मनाप्रमाणे झालेल्या असतात. त्यासोबतच इकडे आता जी कावेरी आहे ती खरं तर खूपच आनंदात असते, कारण की तिची पहिली ऑर्डर पिकअप होणार आहे आणि ती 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 विद्याला पण कळणार आहे, असं म्हणून ती सांगत असते. इकडे खरं तर तिने त्या बाईसमोर प्रचंड हात जोडलेले असतात, त्यांना खूपच जास्त विनवण्या केलेल्या असतात, तेव्हा जाऊन ती जी बाई आहे ती खरं तर त्यांच्यासाठी एग्री होते. त्यांना म्हणते की हो चालेल, घेते मी ऑर्डर, असं म्हणून तेव्हा जाऊन ती कुठेतरी ती बाई रेडी झालेली असते. म्हणूनच कावेरीला खूपच जास्त बरं वाटतं. इथे जेव्हा ते दोघे पण आतमध्ये येते, ती बाईला घेऊन ती आतमध्ये येते, तेव्हा पाहते की विद्या जी आहे ती रेडी आहे ऑलरेडी सगळं सामान हे पॅक बिक करून. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती येते आणि पाहते की सगळं विद्यावहिनीनी हे रेडी करून ठेवलं आहे. तेव्हा लगेचच विद्यावहिनी म्हणते की मला खरं तर माझ्या पार्टनरवरती खूपच जास्त विश्वास होता की त्या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजेच त्या बाई ह्यांना तुम्ही परत घेऊनच याल, या गोष्टीवरती मला खरंच मनापासून विश्वास होता, म्हणूनच मी सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या आधीपासूनच रेडी करून ठेवल्या होत्या, असं म्हणून विद्या जी आहे ती खरं तर कावेरीला सांगत असते. त्यासोबतच ती म्हणते की सगळ्या गोष्टी ह्या रेडी आहेत, हे बघा मी हे पण रेडी ठेवलं आहे, असं म्हणून इकडे जी विद्या असते ती खरं तर कावेरीला सांगत असते. तेव्हा इकडे खरं तर कावेरी जी आहे ती म्हणते की हे तुमच्यासाठी आम्ही छोटंसं असं गिफ्ट बनवलं आहे आणि हे छोटंसं गिफ्ट तुमच्यासाठी, कारण तुम्ही आमचे पहिले कस्टमर आहात, असं म्हणून कावेरी हे त्यांना सांगत असते.
त्यासोबतच इकडे आता कावेरीला खूप आनंद होतो की त्यांना ते साडी देत असतात म्हणून. यश कावेरीची ही जी पहिली ऑर्डर आहे ते पाहत असतात आणि त्यांना खूपच जास्त आनंद होतो. तेव्हा इकडे मा पण ही मागून आलेली असते आणि पाहत असते की ह्यांची एक कस्टमर आली आहे आणि त्यांनी त्याला कामाचे पैसे दिले आहेत म्हणून. तर विद्याही म्हणते की कावेरी वहिनी, हा जो पहिला मान आहे तो खरं तर तुमचा आहे, कारण ह्यांना तुम्ही परत घेऊन आलात असं म्हणून इकडे विद्या जी आहे ती कावेरीला सांगत असते की तुम्ही हे जे पैसे आहेत ते तुम्ही घ्यायचे असं म्हणून ती त्यांना सांगत असते. इकडे खरं तर मा त्यांच्या दोघींचंही सगळं हे जे प्रगती पहिली असते ती पाहतच असते आणि त्यासोबतच कावेरीला पैसे मिळतात आणि आजचा भाग इकडे संपतो.